Hello friends, welcome back to my channel. पुन्हा एक Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada shankar चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज व्लॉग बनवते मी. म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं की आता व्लॉगची सुरुवात करायची, बट झालं असं की मी क्लिनिंग करते आणि अचानक का आठवलं की चला आता व्लॉगच घेऊया आपण. आणि तुम्हाला पण एक गोष्ट सांगायची म्हणजे ना, मला ना जसं मी म्हणजे असं म्हणजे ऑब्झर्व करते ना, जेव्हा मी जॉबला जायचे तेव्हा पण आणि आत्ता पण, पिरियड्स आले ना की आहे ना, माहीत नाही का असं मुलींना कसं वेगवेगळं मूड स्विंग होते किंवा बाबा हे खायची क्रेविंग, ते खायचं, तसं ना माझा ना कामाचा मोड ऑन होतो असं मला वाटतं. कारण <laughs> मी क्लिनिंग करायला घेतली आहे. मला आज पिरियड्स आलेत आणि मी आहे ना क्लिनिंग करायला घेतली आहे. ती पण पोट दुखतंय, जाणवतंय पोट दुखतंय, तरी सगळे घरं क्लीन केली, पोछा मारून झाला आणि आता बाथरूम वगैरे पण घेतल्यात. म्हणलं आता सगळं सोबतच करून टाकावं. आणि हे बाथरूमचे दरवाजे ना खूप दिवसांपासून, जशी मी इथं आली आहे ना तसे मला ते दिसतेत बाबा खराब आहेत, खराब आहेत, खराब आहेत. बट मी मला नाही का म्हणजे मी असं ठरवलं की क्लिनिंगच्या ह्याच्यामध्ये कधीतरी आपण शूटसाठी ठेवूया म्हणून ते ठेवलं होतं. बट आता असं वाटतं की नको, क्लिनिंगचं करायचंच नाही आपल्या पेजवरती, म्हणून मी म्हटलं आता क्लीन करून टाकूयात. मग आत्ता मी आणि करायला घेतलेत तर घेतलेत क्लीन करायला, पण जेव्हा मला पिरियड्स आहेत तेव्हा मी क्लीन करायला घेतले. तर भरपूर जणांचं वेगवेगळं मूड ऑन होते पिरियड्समध्ये, तसं माझा कामाचा मूड ऑन होतो पिरियड्समध्ये असं मला वाटतं. तर चला आता आवरते, क्लिनिंगच चाललं आहे माझं, बघू शकताय तुम्ही तिकडं पण झाडू वगैरे पडलेलं आहे आणि बाकीचं सगळं पोछा वगैरे मारून झाले, फक्त आता गॅलरी आणि टॉयलेट बाथरूम राहिले.
मला माहिती आहे सध्या व्लॉगिंगला तुम्हाला इंटरेस्टेड नाही आहे बघण्यासाठी, पण मी ट्राय करेन काहीतरी नवीन इंटरेस्टिंग प्रत्येक वेळेस माझ्या व्लॉगमध्ये घेऊन यायला. कारण मी काल पुन्हा एकदा हॉस्पिटलला जाऊन आलेले आहे, ज्याचा व्लॉग येईलच लवकर. म्हणजे मी फलटणला पण गेलते आणि मम्मीला वगैरे भेटली आणि सगळ्याच गोष्टी. तर तब्येत बरी नव्हती ना, सगळ्याच गोष्टी होत्या, त्यामुळं ना मी व्यवस्थित कोणतीच गोष्ट केलेली नाही. व्हिडिओ व्लॉगिंग माझी व्यवस्थित चालले ना काहीच काहीच. तर आता मी थोडंसं माझ्या कंटेंटमध्ये बदल वगैरे करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. I hope त्याला यश येईल आणि तुम्ही सर्वजण पण सपोर्ट करचाल. आणि व्हिडिओ बघितताना प्लीज लाईक करत जा व्हिडिओला, कारण माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओमध्ये मी एकटीच दिसते, त्याचं पण रिझन तुम्हाला सांगेन मी लवकरच, पण आत्ता नाही, या व्लॉगमध्ये नाही सांगत. तर इकडे मी क्लिनिंग करत होती आणि मला पिरियड्समध्येच बघा कशी कामं सुचतात, तर तेच मी करत होती. आणि तुम्ही जसं आत्ता ऑब्झर्व केलं तसं मला खरंच कमेंट्समध्ये सांगता का की आहे ना माझे दात खरंच असे जास्त गॅप दिसतो का? कारण ना I think मला असं वाटायला लागलं की आता माझ्या त्या ओव्हर थिंकिंगने ना मला जास्त तो गॅप वगैरे दिसायला लागला आहे जास्तच, का खरंच दिसतो हे मला कमेंट्समध्ये सांगा. कारण काही जण बोलतात की नाही एवढं नाही काय वाटत, पण मला स्वतःलाच ना का रोहित वगैरे सारखं बोलायचं ना मला दातात बघ किती गॅप आहे, काय आहे काय आहे, त्यामुळं ते माझं हायलाईट होतं माहीत नाही मलाच, कारण माझा मेंदू त्या गोष्टीवर जास्त विचार करतो, त्यामुळे कदाचित ते मला जास्त दिसतं का खरंच दिसतं. कारण मी ट्रीटमेंट घ्यायला पण गेली होती, पण ती थोडंसं त्या डॉक्टरांनी पण भीती घातली मला की अशी अशी ट्रीटमेंट आहे, ते पण सांगेन तुम्हाला. बट म्हणून मला असं वाटलं की नको, जर जास्त नसेल वाटत तर नको ट्रीटमेंट घ्यायला. बट तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा कसं वाटतं.
तर फ्रेंड्स, मी पार्सल मागवलेलं दाल खिचडीचं आणि मी नीट चेकच रिचेक केलं नाही आणि डायरेक्ट पेमेंट वगैरे केलं. आणि आता बघते फोडल्यानंतरनी तर आतमध्ये निघलं आहे कोल्हापुरी व्हेज कोल्हापुरी मसाला. एवढी भूक लागली आहे ना आणि खरंच सगळा मूड ऑफ झाला आहे. तर फ्रेंड्स, असा आमचा पचका, फोन आलाय मला. तर फ्रेंड्स, असा आमचा पचका झालेला आहे आणि आता ही मी भाजी शुभमला फोन केला, शुभमला म्हटलं की घेऊन जा म्हणून. त्यामध्ये म्हणजे मिक्स आहे सर्व, पनीर वगैरे सगळ्याच गोष्टी मिक्स आहेत. तर माझ्या लक्षात आलं की पिहू खाईन म्हणून, कारण सकाळी मला जायचं आहे एका कामासाठी फलटणला. ते काय ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल, आत्ता नाही सांगत मी. तर मग ती पार्सल म्हटलं की नाही द्यावं शुभमकडं, कारण पिहूला मला ना पनीरची भाजी करायची आहे, कारण तिला खायची इच्छा झालेली. बोलली की मी लास्ट टाईम पनीर खाल्ले, त्यानंतर मी काय पनीर खाल्लेलं नाही. मग म्हटलं की नाही इथंच करूया. मी बोललेलं तिला की आपण करूया म्हणून, पण असं झालं की मी आजारी पडले, आजारी अजूनसुद्धा आजारीच आहे आणि त्यातून आजारी पडले, प्रॉब्लेम आला आहे, सगळ्या गोष्टी मिक्स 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 झालेत, त्यामुळं मग राहून गेलं. पण आता बघू एवढ्या 2-4 दिवसामध्ये तिला ना पनीर मला करून खायला घालायचं आहे, तर बोलवायचं आहे तिला मला जेवायला, घरीच बनवणार पण त्यावेळेस बघूया. तर आता पुन्हा मी दाल खिचडी मागवली आहे, तर असा मला चुना लागला आहे 600 रुपयाला.
आता असं वाटते घरी केला असता राईस तर परवडला असता. आणि मला शुभमला पार्सल वगैरे म्हणजे नाही का असं जर काही शिल्लक असेल किंवा कुठली गोष्ट असेल ना, म्हणजे कुठलीही घरातली एक्स्ट्रा केलेली असेल किंवा त्याच्यासाठी स्पेशल केलेली असेल तरी मला असं द्यायला कधीच असं धाकधूक वाटत नाही, कारण तो माझ्यासाठी असा सख्या भावागतच आहे. त्यामुळं कसं असंही वाटत नाही की काय त्याला द्यायला की बाबा त्याला असं वाटेल की ताईने शिल्लक राहिलेलं दिलं किंवा मग आता समजा आता ऑर्डर ही झाली म्हणून दिलं असं ते. आणि पहिली गोष्ट त्याच्या पण मनात येत नाही, असं कधीच येत नाही की नाही का इथं जरी काही शिल्लक असेल ना तरी तो घेऊन जातो. असं म्हणजे कधीच त्याच्या पण मनात असं येत नाही निगेटिव्ह. काही लोकांचं येतं ना की बाबा हां शिल्लक राहिलं म्हणून दिलं आम्हाला किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी, तसं नसतं. आमच्यात ते बॉन्डिंग झालं आहे, त्यामुळं मला पण त्याला असं कधीच कोणती गोष्ट नाही म्हणायला पण काय वाटत नाही आणि त्याला पण. हा पण एवढंच की मी म्हणजे नाही का असं सख्या भावावरूनच बोलते मी. म्हणजे आता जशी मी म्हणजे माझ्या भैयाबरोबर ना कधी अशी शिव्या म्हणजे शिव्या देऊन भांडणं किंवा काय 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 तसलं कधीच नाही झालं बरं का. लहानपणी झालं असेल पण जसं समजते तसं. पण लहान भावासोबत कुत्र्या डुकरा भिकाऱ्या अजून भरपूर भरपूर काय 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 शिव्या देऊन <coughs> भांडणं झालेले आहेत बारक्या भावासोबत. पण ती एक असतं की नाही का तो लहान आहे आणि ती भांडणं, पण मोठ्या भावाला कसं तो रिस्पेक्ट होता. आणि शुभमचं माझं सुद्धा तसंच आहे की आमच्या नात्यामध्ये एक रिस्पेक्ट आहे. असं भांडणं भांडणं किंवा एखाद्याचं मताला काय बोलतो आपण असं हे करणं ही नाही का, तो मला रिस्पेक्ट देतो मी त्याला देते की असं लहान असला जरी माझ्यापेक्षा तरीसुद्धा नाही का असं कधी कधी मी उलटं बोलते अशी ह्याने, पण तो नाही म्हणजे सक्क असं नाही का एक रिस्पेक्ट आहे तो आमच्या नात्यामध्ये. त्यामुळं कोणी निगेटिव्ह घेऊ नका. थोडीशी मी भाजी ती खाल्ली तर घसा बसलाय माझा, एकतर बरं वाटत नाही आहे त्यामध्ये असं माझं ना असं कळतं ना असं अंग थरथर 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 कापते ना, एवढं कापते ना म्हणजे मला समजत नाही माझा बीपी लो झाला आहे काय काय एक्झॅक्टली विषय आहे तेच समजत नाही आहे. तर फ्रेंड्स आम्ही आता दाल खिचडी मागवली आहे आणि दाल खिचडी खातोय.